एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्राथमिक गरजामध्ये अन्न असेल, पाणी असेल, त्याचबरोबर खाऊ गल्ल्या, हॉटेल बंद केली, अशा पद्धतीनं कोंडी केली की आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला गेला. अरे, अशा दडपणाला मराठी भिणार ते कसले? कारण मराठ्यांनी 24-24 तास घोड्यावर विना अन्न पाण्याचं बसून जे मिळेल ते खाऊन मोगलाशी लढाई केलेली आहे. त्यामुळं मराठा हारणारा नाही आहे. आता जिंकायच्या भावनेनं जरांगेच्या आदेशाप्रमाणे मुंबईमध्ये सामील झालेला हा झंझावत वरळीला बघा, दादरला बघा, परळला बघा, बघल तिकडं मराठ्यांचं जणू काही साम्राज्य पसरलं अशी मुंबईत एखादी भावना झालेली आहे. अशा वेळेला जी कोंडी झाल्यामुळं महाराष्ट्रात ह्या पद्धतीचे प्रचंड राग आलेला होता. कोल्हापूर ही आरक्षण नगरी आहे. इथेही सर्व विविध संघटना एकत्र येऊन आम्ही मुंबईला रसद पाठवण्याचं ठरवलं आणि बघता बघता एक दिवसामध्ये ट्रकापेक्षा जास्त जीवनावश्यक वस्तू जमा झालेल्या आहेत. आजच कोल्हापूरवरून ह्या सर्व समावेशाच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मुंबईला ही रसद पाठवायला लागलेलं आहे आणि जितके दिवस लागेल तितकी मदत करण्याची कोल्हापूरकरांची भावना आहे. हे आंदोलन कशासाठी चाललेलं आहे? तर मराठाचा सरसकट OBCमध्ये समावेश व्हावा. जे हैदराबाद गॅजेट आहे, जे मुंबई गॅजेट आहे, जे सातारा गॅजेट आहे, कोल्हापूर गॅजेट आहे, ही सर्व गॅजेटाचा समावेश लागू करावी, जेणेकरून मराठा कुणबी एक आहे अशा पद्धतीनं या आरक्षण लागू होतं आहे. आणि राज्य शासनाला आपल्या ह्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून एकच इशारा देऊ शकतो, जेवढी मराठ्यांची कोंडी कराल तेवढं आम्हाला हे आव्हान स्वीकारून मराठी लढायला तयार आहे.